तर लांजा ग्रामीण रुग्णालयात गेल्या काही महिन्यांपासून डॉक्टर उपलब्ध होत नसल्यानं रुग्णांची परवड होत असल्याची गंभीर दखल घेत आज मंगळवारी uddhav thackeray गटाचे आमदार राजन साळवी यांनी लांजा ग्रामीण रुग्णालयाला भेट दिली आणि पुढील दोन दिवसात या रुग्णालयात वैद्यकीय अधिकारी उपलब्ध न झाल्यास रुग्णालयाला टाळे ठोकण्याचा इशारा आमदार राजन साळवी यांनी दिला. मुंबई गोवा महामार्गावर वसलेल्या लांजा ग्रामीण रुग्णालयात गेल्या काही दिवसांपासून वैद्यकीय अधिकारी उपलब्ध नाहीत, त्यामुळे रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांची परवड होतीये. त्याचप्रमाणे महामार्गावर होणारे अपघात आणि अन्य रुग्णांची ससेहोलपट होत आहे. या पार्श्वभूमीवर या घटनेची गंभीर दखल घेत आमदार राजन साळवी यांनी ग्रामीण रुग्णालयाला टाळा ठोकण्याचा इशारा दिला आहे.
जो मुख्य डॉक्टर जो पाहिजे एम बी बी एस, तो गेले कित्येक महिने इथे उपलब्ध नाही आहे. त्यांना आम्ही इशारा दिलेला आहे आमच्या सर्वांच्या शिवसेनेच्या स्टाईलने की परवा सकाळी नऊ वाजेपर्यंत इथे M B B S doctor हजर झाला नाही तर ह्या दवाखान्यात आम्ही कुलूप ठोकू आणि रुग्णालय बंद करू अशाचा इशारा दिलेला आहे. आम्हाला विश्वास आहे की गुरुवारपर्यंत या ठिकाणी M B B S doctor हजर होऊन लोकांना सेवा मिळेल अशा त्याची माझी अपेक्षा आहे. आज सकाळीसुद्धा रत्नागिरीच्या डीन जे हॉस्पिटलचे प्रमुख आहेत त्यांची सदिच्छा भेट आम्ही तिथे घेतली. त्यांच्यावर सुद्धा तिथल्या रत्नागिरी जिल्हा रुग्णालयामधल्या ज्या अडचणी आहेत, तिथल्या ज्या समस्या आहेत, रिक्त पदं आहेत, त्या ठिकाणी ज्या अडचणीसंबंधी चर्चा आहे की तिथं भूलतज्ञ नाही आहे, त्या ठिकाणी डॉक्टर कमी आहेत, टेक्निशियन नाही आहेत, यासंबंधी सकाळी आज आम्ही स्वतः रत्नागिरीच्या हॉस्पिटलचे डीन आणि फुले मॅडमना रत्नागिरीचं सर शिष्टमंडळ घेऊन सदिच्छा भेट त्यांनी दिली. त्यांच्यावर सुद्धा ह्याच भावना व्यक्त केल्या. ग्रामीण जनतेच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न केला तर शिवसेना उद्धव balasahe bthackeray हा संपूर्ण गट शांत बसणार नाही, अशा तऱ्हेची आमची भूमिका आहे.